आपल्यासोबत माजी आमदार Ravindra Dhangekar आहेत. काल एकनाथ शिंदे पुणे दौऱ्यावरती आलेले होते. तुमची पतित पावन संघटनेशी युती झाली. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं शिवसेनेकडून काय तयारी केली जाते? भाजप सोबळावरती लढण्याच्या तयारीमध्ये आहे, त्यांच्याकडून सगळी तयारी केली जाते. तुमचं नक्की काय आहे शहरामध्ये?
मग याच्यामध्ये काल पतित पावन संघटनेची काही पदाधिकारी संघटना एकत्र येऊन शिवसेनेबरोबर त्यांनी युती केलेली आहे आणि हा चांगला संदेश जाणार आहे. कारण पतित पावन संघटना ही पुण्यामध्ये आपण बघितलं असेल तर बरेच वर्ष सामाजिक जीवनामध्ये आणि राजकीय जीवनामध्ये मोठं योगदान आहे. आणि आपण बघितलं असेल तर माग मागच्या काळामध्ये त्यांनी अनेक प राजकीय आणि सामाजिक कामामध्ये अग्रेसर भूमिका घेऊन सातत्यानं रस्त्यावर उतरणारी ही संघटना आहे. मधल्या काळामध्ये त्यांचा थोडं ग्राफ कमी पडला, पण आता बऱ्यापैकी ते कामाला लागलेले आहेत आणि त्याचा फायदा शिवसेनेला शंभर टक्के होईल. कारण शेवटी त्यांचं हिंदुत्व, शिवसेनेचं हिंदुत्व अजून एकत्र आलं तर पुण्याच्या जडणघडणीला अजून पुढच्या काळामध्ये येणाऱ्या विकास का विकासाच्या दृष्टीने ही युती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्याच्या अगोदरच आर पी आय गटाची एक झाली, असे सगळेच संघटना, मग संभाजी ब्रिगेडची काही लोक असतील, हे सगळ्यांनी मिळून शिव शिंदे साहेबांबरोबर काम करण्याची तयारी ठेवली. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये बऱ्यापैकी अजूनही लोक येत आहेत. अजून
काय टार्गेट आहे तुमचं शिवसेनेचं? काय टार्गेट आहे की एवढे नगरसेवक महापालिकेमध्ये निवडून आले
नाही, याच्यामध्ये आता संपूर्ण निर्णय शिंदेसाहेब घेणार आहेत. आम्हाला जे जे काय वर्ण ते आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही सगळी लोकं कामाला लागलेलो आहे. मग उदय सामंत असतील, आमचे राज्यगृहमंत्री कदम साहेब असतील, नीलमताई गोरे असतील, हे सगळे मिळून नाना भानगिरे असतील, अजय भोसले असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी हे सगळे एकत्र मिळून आमची तयारी पूर्ण आहे. तयारीला तयारी चालू आहे आणि तुम्हाला बऱ्यापैकी ह्या आठवड्यात आमच्या पक्षाची सगळी संपूर्ण माहिती तुम्हाला वरच्या पातळीवर मिळेल. कारण शेवटी काही जो निर्णय घ्यायचा आहे तो शिंदेसाहेब घेणार.
पाहिजे? एकीकडं हे सगळं महापालिका निवडणुकांची तयारी सुरू आहे, नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. काय वाटतं, पुणे शहरामध्ये आघाडी झाली तर फायदा होईल की शिवसेना सोबळावरती लढली तर मग मात्र कार्यकर्त्यांना संधी भेटेल?
नाही, याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर हा सगळा निर्णय पक्ष पातळीवर होतो, शिंदेसाहेब घेतात, बाकीची सगळे आमची पदाधिकारी घेतात. पण आता मी हे भाष्य करणं आता योग्य होणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये मी बोलेल तुमच्याशी, कारण शेवटी सगळ्या पक्षाची तयारी असते, आमची तयारी चालू आहे आणि तुम्हाला सांगतो की बऱ्यापैकी आम्ही लढू, चांगलं लढू.
गेल्या दोन चार दिवसांपासून पुणे शहरातला जो जमिनीचा वाद सुरू आहे, बोपोडीतलं प्रकरण असेल किंवा मुंडव्यातलं असेल, अजित पवारांनी माहिती दिली की हा व्यवहार रद्द झालेला आहे. मात्र मुद्रांक शुल्क विभाग म्हणते की बेचाळीस कोटी रुपये भरावे लागतील. एक लाख रुपयाचं भागभांडवल असणारी कंपनी बेचाळीस कोटींचं शुल्क कसं भरणार किंवा कोण भरणार यावरती सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. काय वाटतं, हा व्यवहार कसा रद्द होऊ शकतो?
नाही, याच्यामध्ये हा व्यवहार ज्या दिवशी आला पुढे आणि दुसऱ्या दिवशी याच्यावर बऱ्यापैकी ॲक्शन झालं. मग मुख्यमंत्र्यांनी ॲक्शन घेतली. अजितदादा स्वतः ते पत्रकार परिषद घेऊन सांगितले की हे जे चुकीचं आहे आणि ह्याच्यामध्ये हा व्यवहारच मी रद्द करतो. म्हणजे लगेच तयारी दाखवली.
हम्म.
शेवटी व्यवहाराच्या वेळेला गडबड होते आणि त्यात झाली असू शकते.
हम्म.
आणि दादांनी लगेच दुसऱ्या दिवशी रिप्लाय दिल्यामुळे हे प्रकरण जास्त न तापता ॲक्शन झाली आणि ॲक्शन झाल्यानंतर आता त्याच्यानंतर काय वेगळं निघणार आहे तर ते आता माझ्या दृष्टीने तो विषय दादा आणि बाकीचे सगळे ते बसून मिटून टाकतील.
नाही, मात्र मग या सगळ्या प्रकरणामध्ये दादा असं म्हटले की एक रुपया न घेता अधिकाऱ्यांनी कसा व्यवहार केला, कारवाई नक्की मग कुणावरती व्हावी? प्राथमिकदृष्ट्या अधिकारी दोषी आहेत असं तुम्हाला वाटतं?
अधिकारी जे आहेत म्हणजे आता तुम्हाला सांगतो, एकदम सडलेली यंत्रणा आहे आणि या यंत्रणेमध्ये काय अधिकारी अशा पद्धतीचे अनेक व्यवहार करतात आणि शासनाची दिशाभूल आणि स्वतःची तुंबडी भरण्याकरता केलेले उद्योग आहेत.
हम्म.
तर सर्वसामान्य माणसाला मी नेहमी म्हणतो की रेशन कार्ड काढायला दोन दोन वर्ष लागतात, तेवढे मोठे दोनशे कोटी, तीनशे कोटी, पाचशे कोटी हे सगळे व्यवहार एका दिवसात एका महिन्यात कसे काय होतात आणि त्याच्यामध्ये एवढी गॅप असतो त्या व्यवहारात, तर कसा गॅप भरून काढून कसे काय पेपर करतात हेच मला अजून समजत नाही.
हम्म. हम्म. बर.
तर जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे.
बर.
म्हणजे एकच ना असे हे उजेडात येतात, पण काही व्यवहार असे आहेत की ते उजेडात येत नाही, पण त्याच्यामध्ये अशा दृष्टीने सगळे जे आहेत हे काही एका दिवसात करत नाही. हे जे तहसीलदार आहेत, येवले बिवले, हे अनेक त्यांचे भ्रष्टाचाराचे अजून अनेक उदाहरणं ते थोड्या दिवसात लोकांपुढे येतात, पण ती आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पण ती येतील.
बर. काय कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं?
ह्याच्यामध्ये कडक कारवाई झाली पण कायदेशीर कारवाई झाली, गुन्हे दाखल होऊन ते माझ्या माहितीप्रमाणे एक दोन जेलला गेल्याशिवाय ते विषय शांत होणार नाही.
बर.
लोकांना त्यांना वाटतं जामीन होतो, दुसऱ्या दिवशी आपण परत कामाला जातो, अमकं येतात, तमके येतात, ह्याची शिफारस मिळते, परत जॉईंट होतो.
बर.
आता त्यांना काहीच वाटत नाही, त्याचं काहीतरी एक कठोर कारवाई त्याच्यावर केली पाहिजे.
तुमचं एक ट्विट कालचं बरंच चर्चेमध्ये राहिलं. काल तुमचे नेते सुद्धा वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा द्यायला गेलेले होते.
नाही, शुभेच्छा तर कोणी कोणाला देऊ शकतं, कारण शेवटी राजकारणाचा राजकारण काय वैरीचं राजकारण आहे, पण मग त्याला जातात आणि आपण मी काय कोणाचं नाव घेऊन शुभेच्छा देणार, आपलं टाकलं आपलं ट्विट, बघू कोण कोण काय काय म्हणतंय, काय काय येतंय ते, तर आपलं असंच टाकलं.
हम्म, हम्म. बर. हम्म.
अ, एकीकडे पुण्यामध्ये अ, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा मग महाविकास आघाडी असेल, तुमची शिवसेना आणि भाजप या सगळ्यांमध्ये अ, शिवसेनेचं पुणे शहरामध्ये काय कामगिरी राहील असं तुम्हाला वाटतं? अजित पवारांची राष्ट्रवादी एकीकडून तयारी करते, भाजप पूर्ण तयारीनिशी उतरलेला आहे, शिवसेनेची तयारी कुठपर्यंत आली?
नाही, शिवसेनेची तयारी काल बी बघितलं असेल, याच्यापूर्वी बघितलं असेल की आम्ही पुणेकरांमध्ये जातोय, त्यांच्याशी बोलतोय, चर्चा करतोय. काल शिंदे साहेबांनी मग ती तसं तर ती महानगरपालिकेची तयारी आणि मग पतित पावन संघटना आहेत, आर पी आय गट आहे, संभाजी ब्रिगेड आहे, जे जे शिवसेनेला शिवसेनेबरोबर काम करण्याची मैत्रीची हात पुढे करतात त्याच्यावर मैत्री, म्हणजे हे ज्या छोट्या छोट्या संघटना एकत्र येऊन मोठी ताकद आता पुणे शहरात, महाराष्ट्रात जिथे तर ह्या संघटना तिथली लोक एकत्र येऊन मोठी ताकद निर्माण होण्याची.
तर आपण पाहतोय की अ, शिवसेनेकडून पुणे शहरामध्ये तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. मात्र पुणे शहरामध्ये युती करायची की नाही किंवा शिवसेनेचं नक्की पुढचं पाऊल काय असेल या संदर्भामध्ये पक्ष पातळीवरून सूचना ज्या आहेत ती दिल्या जाते. तो सर्वस्वी निर्णय एकनाथ शिंदे यांचा आहे आणि एकनाथ शिंदे येत्या आठवड्याभरामध्ये हा निर्णय आम्हाला कळवतील आणि त्यानंतर शिवसेनेची भूमिका स्पष्ट होईल अशी प्रतिक्रिया रवींद्र धंगेकरांनी दिली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसुनी, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.